प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबविला. ही तीच महिला आहे जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबविला. ही तीच महिला अहिल्यादेवी, ही तीच महिला अहिल्यादेवी चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुंगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केलं. अशा व्यक्तिमत्व, अद्वितीय अशा व्यक्तिमत्व असणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे दोनशे सत्त्याण्णव जयंती सोहळा या ठिकाणी आर एस एम बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने संपन्न होत आहे. भारतीय संस्कृतीनुसार कोणत्याही कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करणं ही आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणून या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथीगणांच्या वतीने दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमोस्तुते. दीपो ज्योती परब्रह्म, दीपो ज्योती परब्रह्म, दीपो ज्योती जनार्दनः. दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या वतीने दीपप्रज्वलन संपन्न होत आहे.